राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या rupali chakankar महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष नियुक्त झाल्यापासून महिला आयोग सतत चर्चेत आहे. विरोधी पक्षातील नेत्यांपासून स्वपक्षीयातील नेत्यांपर्यंत सगळ्यांनीच rupali chakankar यांच्यावर आणि राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर टीकेची जोड उठवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे, शिवसेना उद्धव balasaheb thakarey गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि चाकणकर यांच्याच पक्षातील नेत्या रुपाली ठोंबरे पाटील या आक्रमकपणे महिला आयोगावर टिप्पणी करत आहेत. रोहिणी खडसे यांनी महिला आयोग केवळ मीडियाच्या माध्यमातून आलेल्या घटनांचीच दखल घेतो अशी आयोगावर टीका केली. मागील बऱ्याच काळापासून रोहिणी खडसे आणि rupali chakankar यांच्यामध्ये टीकेचे कोल्ड वॉर सुरू असल्याचं सगळ्यांनीच पाहिले. सुषमा अंधारे यांनी महिला आयोग अध्यक्षपदी राजकीय पार्श्वभूमी नसणारी व कायद्याची जाण असणाऱ्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी केली. तर rupali chakankar यांच्याच पक्षातील रुपाली ठोंबरे पाटील या बऱ्याचदा अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर टीका करत असतात. नुकतीच महाविकास आघाडीतील महिला नेत्यांच्या शिष्टमंडळाने राज्यपालांची भेट घेऊन महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबद्दल आक्षेप नोंदवून चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी केली. पण अचानकपणे चर्चेचा विषय बनलेला राज्य महिला आयोग नक्की काय आहे, आयोगाची पार्श्वभूमी, आयोगाचे अधिकार नक्की काय आहेत आणि राज्य महिला आयोगावर राजकीय व्यक्तीची नियुक्ती असताना त्याचे राजकीय पडसाद नक्की काय उमटतात, याबद्दल आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दीपक गायकवाड, marathi mirrorमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येनंतर आजच्या काळातही हुंडाबळी आणि स्त्रियांवर होणारे अत्याचार किती राजरोसपणे सुरू आहेत हे पुन्हा एकदा दिसून आलं. कितीतरी शतकांपासून चातुर्वर्ण्य व्यवस्थेत स्त्रीला नेहमीच चार वर्णांच्याही खाली असल्यासारखं वागवलं गेले. आपल्या महापुरुषांच्या प्रयत्नाने आणि त्यानंतर संविधानातील तरतुदींच्या माध्यमातून स्त्रियांना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून देण्याचे बरेचसे प्रयत्न झाले. सतीबंदी, विधवा पुनर्विवाह, केशवपन अशा बऱ्याचशा प्रतिगामी रूढी परंपरांमधून स्त्रियांना बाहेर काढण्याचं काम आपल्या महापुरुषांनी केलं. मात्र आजही स्त्रीला आपल्या हक्काचं आणि अधिकाराचं कोणतंच व्यासपीठ मिळालं नाहीये अशा प्रतिक्रिया समाजात उमटत आहेत. पण खरं तर तसं नाही. स्त्रियांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारांना वाचा फोडण्यासाठी, समाजातील महिलांची स्थिती सुधारण्यासाठी आणि महिलांच्या हक्कासाठी राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990 अंतर्गत 1992 मध्ये राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. त्याच धर्तीवर विविध राज्यांमध्ये राज्य महिला आयोगाची स्थापना झाली. महाराष्ट्रात 1993 मध्ये महाराष्ट्र राज्य महिला आयोग स्थापन करण्यात आला. सगळ्यात आधी समजून घेऊ महिला आयोग म्हणजे नक्की काय आणि त्याची स्थापना का करण्यात आली. जात, धर्म आणि वर्गांची विविधता असलेल्या आपल्या भारतात समाजाच्या प्रवाहात मागे राहिलेल्या जाती आणि वर्गांसाठी स्वतंत्र आयोग किंवा महामंडळे स्थापन केली जातात, जसं की मागासवर्ग आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या उन्नतीसाठी आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. हे आयोग राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर महिलांच्या हक्कांची आणि हितांची रक्षा करणाऱ्या संस्थांप्रमाणे उभारले गेले. राष्ट्रीय महिला आयोग हा भारत सरकारचा एक वैधानिक आयोग आहे, जो सामान्यतः महिलांवर परिणाम करणाऱ्या सर्व धोरणात्मक मुद्द्यांवर सरकारला सल्ला देतो. या आयोगाचे उद्दिष्ट म्हणजे भारतातील महिलांच्या हक्कांचे प्रतिनिधित्व करणे आणि त्यांच्या मुद्द्यांना वाचा फोडणे. हुंडा, राजकीय प्रश्न, धार्मिक बाबी, नोकऱ्यांमध्ये स्त्रियांचे समान प्रतिनिधित्व आणि श्रमिक क्षेत्रात शोषण हे आयोगाच्या देखरेखीखाली येणारे मुद्दे आहेत. हा आयोग हिंसाचार, भेदभाव, छळ अथवा हक्कांपासून वंचित असलेल्या महिलांच्या तक्रारी स्वीकारतो, त्याची चौकशी करतो. आता आपण राज्य महिला आयोगाची रचना कशी आहे हे समजून घेऊ. महाराष्ट्र राज्य महिला आयोग अधिनियम 1993 नुसार आयोगामध्ये पुढील व्यक्तींचा समावेश असतो. राज्य महिला आयोग अध्यक्ष. अध्यक्ष या महिलांच्या कल्याणासाठी जिने स्वतःला वाहून घेतले असेल अशी एक मान्यवर महिला असेल. महिला आयोगातील सदस्यांचे नामनिर्देशन करताना ज्यांनी महिलांसाठी काम केले आहे किंवा ज्यांना कायद्याचे पुरेसे ज्ञान व अनुभव आहेत किंवा महिला संवर्धनासाठी काम करणाऱ्या श्रमिक संघटनांचे किंवा स्वयंसेवी संघटनांचे नेतृत्व करण्याचा अनुभव ज्यांना आहे अशा समर्थ व्यक्तीमधूनच सदस्यांचे नामनिर्देशन करावे. यातील किमान एक सदस्य हा अनुसूचित जातीचा, एक सदस्य अनुसूचित जमातीचा व्यक्ती असावा. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक हे आयोगाचे पदसिद्ध सदस्य असतात. राज्य शासन जो सदस्य नामनिर्देशित करेल तो सदस्य सहसचिव किंवा त्याहून वरच्या दर्जाची महिला अधिकारी असेल. आयोगाच्या रचनेत एक महत्त्वाची गोष्ट या अधिनियमात नमूद करण्यात आली आहे, ज्यात अध्यक्षांचे नामनिर्देशन करण्यापूर्वी राज्य शासन महाराष्ट्र राज्यातील विविध महिला संघटनांशी विचार विनिमय करेल. अध्यक्ष व प्रत्येक अशासकीय सदस्याचा कार्यकाळ हा 3 वर्षांसाठी असतो. rupali chakankar यांना त्यांच्या पहिल्या कार्यकाळानंतर अध्यक्षपदी पुनर्नियुक्ती मिळाली आहे. आता महिला आयोगाचं काम काय असतं ते पाहू. महाराष्ट्र राज्य महिला आयोग अधिनियम 1993 मध्ये आयोगाची विविध कामे नमूद करण्यात आली आहेत. या अधिनियमाने महिला आयोगाला बरेचसे अधिकारही दिले आहेत. म्हणजे फक्त हुंडाबळी किंवा अत्याचार या प्रकरणांपुरताच आयोग मर्यादित नाही, तर स्त्रियांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आयोगाला अधिकार देण्यात आले आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे संविधान व अन्य कायद्यानुसार महिलांसाठी तरतूद करण्यात आलेल्या संरक्षण उपाययोजना संबंधीच्या सगळ्या बाबींचे अन्वेषण व तपासणी करणे. स्त्रियांसाठी असलेल्या या उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी संबंधित अहवाल प्रत्येक वर्षी आणि आयोगाला योग्य वाटेल त्या वेळेला त्यांनी ते राज्य शासनाला सादर करणे. त्या अहवालांमध्ये स्त्री सक्षमीकरणासाठी विविध शिफारसी करणे आयोगाचे काम आहे. संविधान व इतर कायदे यातल्या सध्याच्या तरतुदी या स्त्रियांच्या उन्नतीसाठी अपुऱ्या पडत असतील तर त्यातील उणीवा दूर करण्यासाठी त्या कायद्यांमध्ये सुधारात्मक उपाययोजना सुचवणे. स्त्रियांशी संबंधित असलेल्या संविधानातील व अन्य कायद्यातील तरतुदींचा जर भंग झाला असेल तर अशा प्रकरणांमध्ये राज्य शासनाकडे किंवा योग्य त्या प्राधिकरणाकडे दाद मागणे. काही प्रकरणांमध्ये राज्य महिला आयोग सुमोटो म्हणजेच स्वयंसंज्ञान घेऊ शकतो. म्हणजे एखाद्या स्त्रीचे मूलभूत अधिकार हिरावून घेतले गेले असतील, कायद्यांची अंमलबजावणी झाली नसेल तर अशा वेळेला कुणीही तक्रार दाखल केली नसताना राज्य महिला आयोग स्वतःहून अशा प्रकरणांची दखल घेतो. वैष्णवी हगवणे आत्महत्येनंतर महिला आयोगाने याच अधिकारातून सुमोटो दाखल करून घेतला असल्याचे अध्यक्ष rupali chakankar यांनी सांगितले होते. अन्यायग्रस्त स्त्रियांना कोणत्याही न्यायाधिकरणाकडे कार्यवाही करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करणे व सल्ला देणे हे या आयोगाचे काम आहे. स्त्रिया ज्या ठिकाणी काम करतात तिथल्या त्यांच्या व्यवसायातील त्यांच्या आरोग्याला हानिकारक ठरणारे धोके कमी करण्यासाठी उपाययोजना शोधणे, स्त्रियांच्या सामाजिक व आर्थिक विकासाच्या नियोजन प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन त्यांना सल्ला देणे, स्त्रियांसाठी असलेले तुरुंग, सुधारगृह, स्त्रियांच्या विविध संस्था किंवा स्त्रियांना जिथे कैदी म्हणून ठेवण्यात येते अशा ठिकाणांची तपासणी करणे, आवश्यक वाटेल त्या सुधारणा तिथे सुचवणे. कोणत्याही न्यायालयात जर गुप्तरित्या न्याय चौकशी करण्यात येत असेल किंवा त्यात महिलांच्या अधिकारांच्या संरक्षणाचा संबंध असलेल्या कोणत्याही प्रकरणाची सुनावणी सुरू असेल तर संबंधित न्यायालयात किंवा लोक न्यायालयात हजर राहून स्त्रियांची बाजू मांडण्याचा अधिकार आयोगाला आहे. स्त्रियांच्या मोठ्या गटावर परिणाम करणारे काही प्रश्न असतील, स्त्रियांवर परिणाम करणाऱ्या संविधानातील किंवा कायद्यातील काही तरतुदी असतील, तर अशा तरतुदींचा अर्थ लावण्यासाठी एखादं प्रकरण जर न्यायालयात गेलं असेल तर अशा प्रकरणांना निधी पुरवण्याचंही काम आयोगाचं आहे. स्त्रिया ज्या कठीण परिस्थितीत काबाड कष्ट करतात त्या परिस्थितीशी संबंधित कोणत्याही बाबींबद्दल राज्य शासनाकडे अहवाल पाठवणे, परित्यक्ता महिलांना पोटगी देणे, स्त्रियांची किमान वेतन निश्चिती करणे, समान कामासाठी समान वेतन दिले जाण्याची निश्चिती करणे, स्त्रियांसाठी निवाऱ्याची व निवासाची व्यवस्था करणे, घरातील छळास प्रतिबंध करणे, कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचारास प्रतिबंध करणे, स्त्रियांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध करून स्त्रियांचे आरोग्य, सुरक्षितता यात सुधारणा करणे, स्त्रियांना कायदेविषयक सल्ला देणे. स्त्री अत्याचाराशी संबंधित काही प्रकरणांमध्ये आयोगाला तपास अधिकाऱ्यांप्रमाणे काही अधिकार अधिनियमात नमूद करण्यात आले आहेत. त्यामध्ये कोणत्याही व्यक्तीला हजर राहण्यासाठी आयोग समन्स पाठवू शकतो, हजर राहण्यास भाग पाडून त्याची तपासणी करू शकतो, कोणतीही दस्तऐवज शोधून काढण्यास तसेच सादर करण्याचा आदेश आयोग देऊ शकतो. म्हणजेच राज्य महिला आयोगाला या अधिनियमाने व्यापक अधिकार दिले आहेत, ज्याचा वापर करून स्त्री अत्याचाराविरुद्ध प्रभावी कामगिरी आयोगाला करता येते. या अधिकारासोबतच महिला आयोगासमोर काही आव्हाने सुद्धा आहेत. त्यातलं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे राजकीय हस्तक्षेप. राज्य महिला आयोगावर राजकीय व्यक्तींची नियुक्ती केल्याने अनेक सामाजिक, प्रशासकीय आणि संस्थात्मक परिणाम घडतात. हे परिणाम थेट महिलांच्या हक्कांचं संरक्षण आणि न्यायाच्या प्रक्रियेवर प्रभाव टाकतात. आयोगाच्या स्वतंत्रतेवर परिणाम होतो. राज्य महिला आयोग हे एक स्वायत्त संस्थात्मक अंग असावं लागतं, जे महिलांवरील अन्याय, अत्याचार यावर मुक्तपणे आवाज उठवू शकेल. पण जेव्हा राजकीय पार्श्वभूमी असलेल्या व्यक्ती तिथे बसवतात तेव्हा त्या व्यक्ती कोणत्याही प्रकरणात सत्ताधारी पक्षाच्या विरोधात उभं राहण्यास संकोच करू शकतात. त्यामुळे आयोगाची निष्पक्षता धोक्यात येते. राजकीय दबावाखाली काम केल्याचे आरोप आयोगावर होतात. राजकीय नेमणुकीमुळे आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष सत्ताधाऱ्यांच्या हित संबंधांना प्राधान्य देतात. परिणामी महिलांच्या तक्रारीवर योग्य ती कारवाई होत नाही असे दिसते. उदाहरणार्थ, जर एखाद्या सत्ताधारी नेत्यावरच अत्याचाराचा आरोप असेल तर आयोगाची प्रतिक्रिया ही विलंबित किंवा अगदी दुर्लक्षित असू शकते, असे आरोप विरोधकांकडून होत असतात. निवडीतील पारदर्शकतेचा अभाव दिसून येतो. राजकीय नियुक्त्या झाल्यास पात्रता, अनुभव आणि महिला विषयांवरील जाणीवा याऐवजी राजकीय निष्ठा महत्त्वाची ठरते. यामुळे सक्षम, अभ्यासू आणि महिलांच्या प्रश्नांप्रती संवेदनशील असणाऱ्या व्यक्ती बाजूला पडतात. महिला आयोगाचे मूळ उद्दिष्टच यामुळे बदलते. महिला आयोगाची भूमिका म्हणजे महिलांच्या हक्कासाठी लढणं, समाजात लैंगिक न्याय प्रस्थापित करणं. परंतु राजकीय व्यक्ती आयोगात आल्यावर तेच आयोग प्रचार, अपप्रचार, विरोधकांच्या चौकशा यासाठी वापरला जातो. यातून आयोगाची मूळ जबाबदारी हरवते. प्रशासनावरही याचे परिणाम होतात. महिला आयोगाच्या शिफारशींचं प्रशासनावर विशिष्ट वजन असतं, पण जर आयोगच सत्तेच्या दबावाखाली असेल तर तो प्रभावही कमी होतो. पोलीस किंवा सरकारी यंत्रणाही मग आयोगाच्या आदेशाला गांभीर्याने घेत नाहीत आणि महिलांच्या हक्कांची पूर्तता खुंटते.
आयोगापुढील सर्वात महत्त्वाचं आव्हान म्हणजे जागरूकतेचा अभाव. अनेक महिलांना आयोगाच्या कार्याची माहितीच नसते. विशेषतः ग्रामीण भागात स्त्रियांना आपल्यासाठी सरकारने एवढी मोठी तरतूद करून ठेवली याबद्दल जागरूकताच नसते. आयोगाने ग्रामीण पातळीवर कार्यक्रम आयोजित करणे गरजेचे आहे. महिला आयोगात सुधारणा करण्यासाठी काही गोष्टी करता येतील. पहिली म्हणजे अध्यक्ष आणि सदस्यांची पारदर्शक आणि गुणवत्ताधारित निवड केली जावी. दुसरं म्हणजे आयोगाच्या कामाचे स्वतंत्र मूल्यांकन करावे. तिसरं म्हणजे सदस्यांनी क्षेत्रीय ठिकाणी भेटी देऊन स्थानिक समस्या समजून घ्याव्यात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीडितांना सहानुभूतीने वागणूक देण्यासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे. राज्य महिला आयोगाकडे असणाऱ्या एवढ्या अधिकारांचा वापर आयोगाने कसा करावा हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.